नमस्ते ताई आणि दादानो. आज सकाळ सकाळी व्लॉग काढला. सकाळी उठायला उशीर झाला. सगळी कामं तशीच आहेत. हे बघा, बाजूवर भैया झोपला चादरी पांघरून. ते चादरी पण काढली नाही त्यानं. पाण्याची बॉटल घेतो संध्याकाळी झोपायला. घरात कूलर असून बाहेर झोपायचं. हे बघा, आमच्या दारात लिंबूनी लावले बघा मी केंडात. दिसली का? हे आंब्याचं झाड आहे. मला घर बांधायचं आहे ना, मग ते घरामध्ये लावायला मी रोपं लावले. तेवढा आंबा आला माझ्या डोक्यापेक्षा उंच. आणि हे बघा, त्याला लिंबू आले. लिंबू पण लावलेले आहेत केंडामध्ये, आहे का? आणि त्याला केंडामध्ये लावलेल्या लिंबाला लिंब आलेत बघा. हे बघा, दिसले का तुम्हाला? किती छान छान लिंब आलेत. पहिल्याच वर्षी लिंब आलेत बरं का हे. तर चला तर मग आज माझी दैनंदिनी चालू. आंघोळ झाली, चहा झाला. आंघोळ झाली, चहा झाला. जरा आता फुलं गोळा करते. इकडं घराच्या साईडला फुलाचं झाड आहे. आता फुलं तोडते थोडीशी, पूजा करते. हे बघा, सध्या उन्हाळा असल्यामुळे जास्त काही फुलं नाहीत, पण हे असे आम्ही ह्याला स्वस्तिक म्हणतो. स्वस्तिकची फुलं आहेत. हे बघा, दिसले का? बाहेर मोगऱ्याचे आहे, त्याचे थोडे तोडून घेतले. बघा, इकडं आहेत आमच्या ताईंची फुलं, इकडं दुसरी, पण इकडची घेते मी माझ्याकडली. हे बघा, भरपूर फुलं आहेत झाडाला. आता देवपूजा करते. चहाही झाला. दूध आणलं आहे, आणलं म्हणजे दूधवाला देऊन गेला. हे बघा, अशी फुलं तोडते. देवपूजा झाल्याच्या नंतर नंतर स्वयंपाकाला लागायचं. रोहिणीताई हे असल्यामुळं थोडंसं वेगळं करायला लागतं आहे, थोडं जेवण स्वादिष्ट करावं लागतं आहे. हे बघा, आहेत का फुलं? हे बघा, दोन घेतली यांची शेजाऱ्यांची फुलं. मी काय जास्त फुलं तोडत नाही. तर हे बघा, हे छोटी छोटी फुलं लावलेली आहेत, फुलाची झाडं. आता ती पण हळूहळू यायले, त्याला कळ्या यायला लागले, छोट्या छोट्या आहेत, दिसत नाहीत. तर चला तर मग, हे आळू हे बघा सुकायला लागली. प्रत्येक व्हिडिओत माणसाला आळू दाखवते. चला, घरात आले आता. ही आमची मीनू झोपली इथं. मीनू, मीनू, दूध पिली ना मीनू? दूध ठेवले ह्यांना सगळ्यांना. बघा आता बाहेर तुळशीला पाणी घालून आले. मीनू पिली ना दूध बाय? आता तापवलंय, गरम दूध आहे. हे बघा थोडे कांदे असे किचन कट्टे खाली ठेवलेत, दिसले का? हे बघा असे ठेवलेत कांदे. भरपूर काम असतं हो, काम होत नाही, सगळा राडा राडा होऊन जातो घरामध्ये. घरं छोटे छोटे असतात आणि राडा होतो. आता पूजा करायची. अरे तू जाऊन बसला का ह्याच्या खाली? चल ये इकडं, चल बिचकुने. हे बघा हे कुणाचं मांजर आहे छोटं बघा, कुण्या गावाचं आलं पा करू. चल ये इकडं बाहेर, चल चल ये, चल चल चल. हे बघा त्याला दूध ठेवलं होतं तिथं, ते तिथंच दूध पिऊन बसलं. हे बघा त्याला वाटीमध्ये दूध ठेवलं होतं. चल ये, धरू देत नाही, लय आगाव आहे. चल ये ये ये, चल ये. बघा भिवून जातंय, दुसऱ्याच्या मांजरचं आहे ना. चल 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 चल. येतो का, येतो का? नाही हो, भीत येते, छोटा आहे. ही आमची मीनू आहे की. ए मीनू, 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 शिंबाच्या पाठोपाठ ही बोलते बघा. मीनू, मीनू, मीनू. माझं जीवन सगळं कुत्र्या मांजरातच चाललं आहे बरं का, कारण मला प्राण्यांची खूप आवड आहे. मीनू दूध पिली ना ॲटमीत, ॲटमीत दूध पिली ना, ॲटमीत, ॲटमीत काय आहे? दूध आहे, दूध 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 आहे ॲटमीत. ही कशानं टमी फुगली? दुधानं, दुधानं फुगली. कुठं गेले तुझी भावंड सगळे बाय? कुठं गेले? वरती गेले काय? बघा घराच्या वरती बरं का, हे बघा रॅकच्या वरती एक शेपटी दिसते कोणाची, मला दाखवते. असे आमचे मांजरं लय खरामती आहेत हो. आहेत का बहुतेक, नुसती शेपटी दिसते इथं बघा पातेल्यापाशी, दिसली का <laughs> मिनवा? तर हे बघा आता चहा झालाय. चहा झालाय, अजून आवरलं नाही काय नाही, आवरायचंय. बघा धुणं पडलंय तसंच, धुणं जायचं आहे. आणि ऊन तर हे बघा आत्ताच ऊन कसलं पडलंय बघा, असं चमकायला लागलंय ना इकडं. काय करायचं हे बघा बाहेर एवढं ऊन कडक कडक. आता 8:30च झालेत बरं का सकाळच्या, तरी एवढं ऊन आहे. बाहेरच निघत नाही आम्ही मग आता अशा उन्हात. भांडे घासलेत दीदीनं माझ्या, सगळे भांडे घासले भरपूर.
मग आता देवपूजा करून आपलं स्वयंपाकाला लागायचं. पूजा पण महत्त्वाची असते. मीनू, तू काय म्हणते ग मीनू? हे आमची मांजरं, 5 मांजरं माझी आहेत स्वतःची. याच्याबरोबर 3 मांजरं दुसऱ्याची येतात. 2 पुरणा. काय करायचं? मीनू काय मीनू? परत तिला भूक लागलेली दिसते. कसं असतंय मांजरांचं दूध किती जरी पिलं ना तरी, थांब ठेवते तुला, थांब. दूध किती जरी ठेवलं ना ते सारखं दूध दूधच करतात बरं का. त्यांचं पोट भरत नाही लवकर. थांबा थांबा थांबा. हे बघा, हे छोटं आहे ना, याला ठेवलं का हे पण ओरडतं. घे मिळू, पे पे, तुझ्या एकट्यापुरतं पे. तुला प्यायचं का? पे. हे बघा, असं लांबून ठेवलं ना, लांबून पिते मग. हां पे पे, चल चल पे. तुझा काय संबंध रे आमच्या इथं? तू आमचा आहे का? <laughs> माझे मिस्टर म्हणतात मांजरापाशी मांजरं येतात, लय अवघड झालं म्हणतात दुधासाठी, दूधच पुरत नाही. संध्याकाळी परत दुसरं आणावं लागतंय. सकाळी आत्ता आले दूध, परत संध्याकाळी कमी पडले की आणावं लागतंय. बघा कसं पितंय. हे छोटं आहे हो, आमच्या शेजारी गेलेली मांजर होती आणि तिचं पिल्लू आहे. चला तर मग हे सकाळचा आजचा एवढाच ब्लॉग तो बास करते. आणि माझी पण बोबडी वळायली का काय माहिती कामानं. आणि आता तुम्हाला निरोप घेते ताईनो आणि दादांनो. तर व्हिडिओ बघा माझा, आणि जर बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. हे बघा किती फास्ट दूध पितं आहे. चल तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. आभारी आहे.